नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel mission officers. मित्रांनो, नुकताच काही दिवसांपूर्वी राज्य उत्पादन शुल्क दोन हजार तेवीस याचा ज्या परीक्षा झाल्या होत्या त्याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट सर्वांना मिळालेली आहे आणि सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. कारण खूप विद्यार्थ्यांनी जवानसाठी फॉर्म भरला होता, काही विद्यार्थ्यांनी चपराशीसाठी फॉर्म भरला होता, काही विद्यार्थ्यांनी ड्रायव्हरसाठी, त्या सर्वांचे आन्सर की आलेले आहेत. आणि मागे पण मी काही व्हिडिओ तयार केले, त्यावर चपराशी आणि जवान यावरही व्हिडिओ मी तयार केले होते. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी तर भरपूर प्रतिसाद दिला, त्यांचे गुणसुद्धा शेअर केलेत. पण महत्त्वाचं असं की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना काही अडचणींचा अडचणींना फेस करावा लागतो. काय त्या अडचणी बघा की राज्य उत्पादन शुल्क दोन हजार तेवीस विद्यार्थ्यांच्या अडचणी, विद्यार्थ्यांना कोणत्या कोणत्या अडचणी आलेल्या आहेत आणि अजूनही सुरू आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना अशी अडचण आली आहे की हा बघा नंबर वन, उत्तर तालिका डाउनलोड होत नाही, एरर दाखवतो. मला खूप सारे मेसेजेस किंवा फोन आले किंवा मागचे जे यूट्यूबचे व्हिडिओ तयार केले त्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये पण असं बघण्यात आलेलं आहे की सर माझी उत्तर तालिका डाउनलोड होत नाही आहे, त्यामध्ये एरर दाखवतो, काय करावे. तर काही विद्यार्थ्यांनी मला बोलले की सर यावर पण एक व्हिडिओ तयार करा तुम्ही किंवा आम्हाला मार्गदर्शन करा की याच्यासाठी काय करा. पुन्हा दुसरा एक महत्त्वाचा की चपराशी, चपराशी मीन्स टोटल महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न जागा होत्या आणि जिल्हा वाईज एक एक दोन दोन एक एक दोन दोन अशा पद्धतीच्या जागा होत्या. तर काही विद्यार्थ्यांना मीन्स काही विद्यार्थी ज्यावेळेस त्यांनी फॉर्म भरला होता बरं का, त्यावेळेस त्यांना त्या कोणता जिल्हा त्यांनी टाकला होता त्यांना त्यावेळेस माहिती होतं, बट आता कालांतराने त्यांना हेच लक्षात येत नाही आहे की सर कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता मला आठवत नाही. कारण त्यापासून जो ॲप्लिकेशन भरल्यानंतर त्याला प्रिंटआउट जेव्हा काढण्यात आली तर त्यावर कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकण्यात आला, प्रिंटआउट आहेत बरं का विद्यार्थ्यांकडे, पण तो कोणत्या जिल्ह्यात फॉर्म टाकण्यात आला हे मात्र ते विसरलेत. विसरलेत मीन्स त्यांच्या लक्षात नाही. तर त्यांनी पण मला मेसेजेस केले, कमेंट केले किंवा मला फोन करून सुद्धा विचारले की सर आम्हाला इतके इतके एकशे पन्नास एकशे पंचावन्न गुण किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्त जे काही असतील ते हे गुण पडलेले आहेत आन्सर कीनुसार मीन्स उत्तर तालिकेनुसार रिस्पॉन्स शीटनुसार, पण आम्हाला हे आठवत नाही आहे की आम्ही कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता. तर दुसरा प्रश्न तोच, चपराशी पोस्टचा जिल्हा कसा माहीत होईल? चपराशी पोस्टचा जिल्हा कसा माहीत होईल? कारण ॲप्लिकेशन फॉर्मवर चपराशी पोस्ट ज्या जिल्ह्यात टाकला आहे त्या जिल्ह्याचं नाव कुणाच्याच ॲप्लिकेशन फॉर्मवर मेन्शन केलेलं नाही. आता ॲक्च्युली या दोघांची पण उत्तरे जी आहेत ती माझ्याकडे नाहीत बरं का, पण तीही उत्तरे तुम्हाला कुठून मिळतील किंवा जर तुमचा रिस्पॉन्स शीट डाउनलोड होत नसेल किंवा तुम्हाला तुमचा जिल्हा जर माहिती करायचा असेल तर नेमकं काय करायचं, मी तुम्हाला एक हेल्पलाईन नंबर देतो आहे बरं का, बघा लक्षात घ्या, हेल्पलाईन नंबर, आता हा जो हेल्पलाईन नंबर दिसतोय हा माझा नाही आहे बरं का, हा जो हेल्पलाईन दिसतोय हा माझा नाही आहे, हा कुणाचा आहे तर राज्य उत्पादन शुल्कशी रिलेटेड जे काही कुणाला काही तक्रारी किंवा काही सजेशन्स असतील त्यासाठी हेल्पलाईन नंबर त्यांनी दिला होता सर्वांना, तर तो हेल्पलाईन नंबर त्यांचा आहे की तुम्ही या नंबरवर कॉल करा. हेल्पलाईन नंबरवर nine four two three nine six one six seven one, right, या नंबरवर कॉल करा आणि तुमची I D आणि पासवर्ड. इनफॅक्ट हे सांगतोय की तुम्ही या नंबरवर जर कॉल कराल तर ऑलमोस्ट हा नंबर बंद दाखवेल किंवा संपर्क क्षेत्राच्या बाहेर दाखवेल, बट काही काही वेळांसाठी मात्र हे हेल्पलाईन नंबर कामात येतं ज्यावेळेस ते संपर्क क्षेत्राच्या आतमध्ये असेल. ऑलमोस्ट तर असं होईल की खूपदा प्रयत्न केल्यानंतर माहिती पडेल तुम्हाला की हा संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे, बट खूपदा प्रयत्न केल्यानंतर हा कधीतरी लागेल. जर तुम्हाला यापैकी काही अडचणी अडचणी येत असतील किंवा याच्याशिवाय काही अडचणी असतील ना राज्य उत्पादन शुल्काच्या परीक्षेसंबंधित, तर तुम्हाला या नंबरवर तुम्हाला मदत घेता येईल. हा हेल्पलाईन नंबर आहे. किंवा दुसरा एक पर्याय सांगताय, जर हा नंबर नाही लागत आहे, हा नंबर नाहीच लागतच नाही आहे किंवा रीचच होत नाही आहे, तर तुम्हाला एक ईमेल I D देतोय, राईट. या ईमेल I D बघा, Mahabharti M A H A B H A R T I dot in, Mahabharti dot in at rate Gmail dot com, Gmail dot com यावर त्यांना तुम्हाला तुमची जी काही तक्रार किंवा तुम्हाला जी अडचण आहे ती तुम्हाला मेन्शन करता येईल, त्यांना मेल करता येईल. यावर तुम्ही मेल केल्यानंतर, हा सुद्धा मेल I D जो आहे तो महाभरतीचाच आहे बरं का, तर याला मेल केल्यानंतर तुम्हाला त्यांचा रिप्लाय येईल. त्या रिप्लायमध्ये तुम्हाला I D आणि पासवर्ड विचारले जातील. जर तुम्हाला काही अडचणी असतील, तुमच्याकडून सॉल्व्ह होत नसतील, तर तुमच्या अडचणी Mahabharti dot in at Gmail dot com या यावर जर तुम्ही तुमची तक्रार नोंदवली तर ते सॅटिस्फाईड तुम्हाला उत्तर देतील. <coughs> शिवाय त्यांना तुमचा मेल सॉरी तुमची I D आणि पासवर्ड जर तुम्ही ते विचारतील बरं का, त्यांना जर दिले तर तुम्हाला हे जे प्रश्न आहेत, प्रश्न महत्त्वाचे कोणते, तर महत्त्वाचे प्रश्न हेच, सर उत्तर तालिका डाउनलोड होत नाही, एरर दाखवतो. जर तुम्हाला तुमच्याकडून तो एरर दिसत असेल किंवा डाउनलोड होत नसेल, तुम्ही यांना मेल करा किंवा यांना कॉल करा आणि तुमचे प्रश्न जे आहेत ते सॉल्व सॉर्ट आउट करा, राईट. किंवा चपराशी पोस्टचा जिल्हा जर लक्षात नाही आहे तुमच्या, खूप विद्यार्थ्यांना लक्षात नाही बरं का, मला खूप सारे मेसेजेस आले किंवा मागच्या यूट्यूब व्हिडिओवर जे कमेंट्स आले त्या कमेंट्समध्ये सुद्धा असे कमेंट्स केले आहेत विद्यार्थ्यांनी की सर जिल्हा आठवत नाहीये, काय करावं, कोणत्या जिल्ह्यात आम्हाला इतके गुण पडलेले आहेत बट कोणता जिल्हा आहे माहिती नाही. तर त्यासाठी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे तुम्हाला, या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा, तुमचा प्रश्न सॉल्व्ह करा. किंवा हा जर रीच होत नसेल तर तुम्हाला मी मेल I D देतोय, या मेल I डीवर तुम्ही त्यांना मेल टाका, तुमची तक्रार सोडवा. याशिवाय याशिवाय बरं का जर इतर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला मला विचारता येईल की माझा नंबर देत आहे nine double five two zero two eight nine double eight nine double eight Vishal sir म्हणून तुम्हाला मला इतर इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड कुठलाही प्रश्न असेल तर तो तुम्हाला या नंबरवर मला व्हॉट्सअपवर करता येईल बरं का. व्हॉट्सॲपवर तुम्हाला तुमचे प्रश्न विचारता येतील. जर तुम्ही कदाचित कॉल करण्याचा प्रयत्न कराल तर कॉल सहजासहजी रिसीव्ह होत नाही, कारण मी लेक्चरमध्ये असतो त्यामुळे, आणि मग नंतर अननोन कॉल दिसतात त्यामुळे मी कॉल बॅक करत नाही. तुम्ही व्हॉट्सअपवर तुमचं नाव आणि तुमचा तुमचा जो काही प्रश्न असेल तो तुम्ही या नंबरवर मला व्हॉट्सअपवर पाठवू शकता. तुमचं सॅटिस्फाईड उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन, राईट. तर काही विद्यार्थी मला बोलले होते की सर या अशा अशा काही प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही यावर एक छोटासा व्हिडिओ तयार करा, आम्हाला गाईडलाईन द्या, आम्हाला मार्गदर्शन करा. तर मला सध्या तुमचे हे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं माझ्याकडे नाही, पण या हेल्पलाईनवर तुम्हाला मिळतील. त्या नंबरवर कॉल करा किंवा त्या ईमेल I डीला मेल करा, तुमचे प्रश्न सुटतील, राईट. तर हे एक छोटीशी छोटीशी माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला तयार केला आहे आणि खूप विद्यार्थ्यांना हा प्रॉब्लेम आहे त्यामुळे हा तयार करण्यात आलेला आहे. I hope की ज्यांना प्रॉब्लेम असतील ज्यांना प्रॉब्लेम असतील त्यांचं सोल्युशन मिळेल किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मेन्शनही करता येईल की सर मला असा असा प्रॉब्लेम आहे किंवा हा प्रॉब्लेम होता पण आता सॉर्ट आउट झाला किंवा नाही झाला असंही तुम्हाला म्हणता येईल, राईट. तर तुम्हाला जर व्हिडिओ खरंच कामाचा वाटला असेल तर लाईक करा त्याला, शिवाय मित्रांना शेअर करा ज्यांना हा प्रॉब्लेम असेल त्यांना, आणि तुमच्या कमेंटचं नेहमी स्वागत आहे. कमेंटचं स्वागत म्हणजे माझ्याबद्दल काही तक्रारी असतील किंवा मला काही चांगले सजेशन्स द्यायचे असतील तर त्याचं नेहमी स्वागत असेल, राईट. आणि शिवाय तुम्हाला कोणत्या परीक्षेमध्ये किती गुण, चपराशीला किती गुण किंवा जवान या पोस्टसाठी किंवा ड्रायव्हर पोस्टसाठी तुम्हाला किती गुण मिळाले आहेत हे सुद्धा तुम्हाला मेन्शन करता येईल. तुमच्या कमेंटचं नेहमी स्वागत. तर तात्पुरता हा व्हिडिओ मग मी इथे स्टॉप करतोय. पुन्हा एखादी नवीन अपडेटेड व्हिडिओ घेऊन मी नक्कीच तुमची भेट करेल. Till then all of you, thank you so much, thank you.